ज्येष्ठ हौशी व मनस्वी छायाचित्रकार रमेश करमरकर यांच्या वैविध्यपूर्ण पारितोषिक प्राप्त छायाचित्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन चित्रपट अभिनेत्री भाग्यश्री देसाई यांच्या हस्ते झाले. प्रसंगी रमेश करमरकर व अन्य मान्यवर उपस्थित होते. कोथरूड येथील हॅपी कॉलनीतील पूना गाडगीळ अँड सन्स कला दालनात एकवीस मेपर्यंत सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे. बैलगाड्यांची शर्यत, आयफेल टॉवरचा अद्वितीय अँगल, नायगारा धबधबा, ट्युलिप फ्लॉवर्स, ब्राझीलमध्ये डोंगरावर सूर्यकिरण पडल्याने पाहायला मिळणारा ऊन सावलीचा खेळ, वन्यजीव, ॲम्स्टरडॅममध्ये वर्षभरात केवळ पंचवीस दिवस उमलणारी फुले, रनिंगची मनमोहक छायाचित्रे प्रदर्शनात पाहता येणार आहेत.
नमस्कार, माझं नाव रमेश करमरकर. मी मुंबईला असतो. मी जवळजवळ पन्नास वर्षाच्या पेक्षा जास्त काळ photography करतोय आणि इतक्या वर्षानंतर असं मला जाणवलं की आता आपल्याला आपल्याकडे जे काही photography आहे ती कला आपण समोर लोकांच्या समोर मांडावी आणि म्हणून मी या प्रदर्शनाचा घाट घातला. तर मला असं वाटतं की याच्यात मी आतापर्यंत जितकी photography केली त्याचे सगळे विषय मांडावे म्हणून मी बरेच विषय याच्यात मांडले की म्हणजे नेचर आहे, वाईल्ड लाईफ थोडंसं केलंय ते आहे, टुलिप गार्डन जे वर्षातून फक्त पंचवीस दिवस फुलं उमटतात त्या उमलणाऱ्या फुलांची photography मी ॲम्स्टरडॅम जाऊन केली तर त्याची photography. नंतर निसर्गाचे काही फोटो आहेत, जसं ब्राझीलला डोंगरावरती असे काही सूर्यकिरण असतात की त्याच्यातनं लोलकातून बाहेर पडल्याप्रमाणे किरण येतात, तर त्याच्या एका डोंगरावरती असे व्हायलेट कलरचे सूर्यकिरण दिसले, त्याचा फोटो काढला आहे. नंतर असा एक लहान मुलगा डायपर घालून पक्षाला पकडायला धावतोय, असा फोटो कोणी काढत नाही, पण मला असं वाटलं की मी माझ्या मानसाची मी photography करतो, तो पण फोटो बऱ्याच जणांना भावला. काही जणांना असं वाटलं की ही पेंटिंगच आहे, जसं तो बदकाचा पाण्यातला फोटो आहे, तर तो मग मी तो मुद्दाम पुढच्या वेळेला प्रिंट करताना कॅनव्हासवर प्रिंट केलं. बरेचसे फोटो आता मी कॅनव्हासवर प्रिंट केले, जेणेकरून बऱ्याच जणांना ते पेंटिंगच वाटतात, अजूनही ती पेंटिंग वाटतात. पण तरी मी लोकांना photography शिकवायला फुकट शिकवायला तयार आहे. तर अशी मला जाणवत वाटतं की माझ्यासारखेच अजून अनेक कलाकार पुढे तयार व्हावे आणि त्याच्यासाठी त्यांना लागणारी जी मदत आहे ती मी करायला तयार आहे. हे प्रदर्शन आता बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत म्हणजे चौदा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पुण्याच्या कोथरूडच्या पुना गाडगीळ गॅलरीमध्ये भरलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी अवश्य बघायला या.
नमस्कार, मी भाग्यश्री देसाई आणि आज जे प्रदर्शन इथले प्रसिद्ध फोटोग्राफर रमेशजी करमरकर सर, तर अ, त्यांचं इथे गॅलरीमध्ये प्रदर्शन बघायला मी आलेली आहे. अत्यंत वेगळ्या पद्धतीची ही photography आहे जी आपण नॉर्मली बघतो आणि अ, सगळीकडेच फोटो सगळीकडेच असतात, पण ते बाकीचे फोटो आणि ह्यांनी इथे जे एक्झिबिट केलेले फोटो आहे याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. एक अस्सल काय म्हणतात तो कलाकार, एक अत्यंत हा म्हणजे मनस्वी कलाकार आप- आपण म्हणू, त्यांनी बारकावे शोधत जे फोटो काढलेले आहेत की स- सर्वसामान्य लोकांना ते कळणार पण नाही.
Thank you.
ते बघताना त्या गोष्टी खूप साध्या वाटतात, पण फोटो काढल्यानंतर जेव्हा ते आपण बघतो तेव्हा मग त्यातलं अं, ते सौंदर्य आणि वेगळेपणा आपल्याला कळतो. आणि करमरकर सरांनी त्याच पद्धतीने सगळी photography केलेली आहे आणि त्यांना मी त्याकरता खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढील वाटचालीला त्यांनी असंच छान छान photography करावी आणि आम्हाला ते बघायला बोलवावं ही इच्छा.
नक्की नक्की.
धन्यवाद.
Thank you.